हिंदी भाषेची सक्ती करण्यात आलेली नाही, मराठी भाषा कंपल्सरी केलेली आहे, चंद्रकांत बावनकुळे यांचं विधान. प्रधानमंत्र्यांनी आणलेल्या नवीन शैक्षणिक धोरणात स्थानिक भाषा कंपल्सरी ठेवायची, बाकी भाषा पर्यायी ठेवायच्या, त्यावरून हिंदी, इंग्रजी पर्यायी भाषा आहेत, मराठीची सक्ती आहे. सर्वांना शुभेच्छा. प्रत्येकाला प्रत्येकाच्या पक्षाचे निर्णय घेण्याचे अधिकार आहेत. आपल्या पक्षाला लोकांमध्ये कसे स्थान मिळवून द्यायचे हा त्यांचा विषय आहे. महायुतीचे सरकार मुंबईपासून ते विदर्भाच्या टोकापर्यंतच्या विकासाचा विचार करत आहे. कोण किती एकत्र येतं, कोण कोणासोबत जातं यापेक्षा विकासाला महत्त्व देणारा काळ येणार आहे. विकसित महाराष्ट्र करण्याचा संकल्प Davendra Fadnavis यांनी केला आहे. महाराष्ट्रातील चौदा कोटी जनता कोण एकत्र येणार आहे यावर न जाता विकासावर जाणार आहे, असे बावनकुळे माध्यमांशी बोलताना म्हणाले.
कालही सांगितलं, आमच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, सर्व कॅबिनेटच्या मंत्रिमंडळाने सांगितलं, कुठलेही हिंदी भाषा ही कंपल्सरी केली नाही, मराठी भाषाच कंपल्सरी केलेली आहे. ऑप्शनल भाषा म्हणजे आपल्या मुलांना समजा भारतामध्ये फिरायचं असेल तर हिंदी आली पाहिजे, हिंदीत बोलता आलं पाहिजे. जगामध्ये जात जायचं असेल, अमेरिकेत जायचं असेल तर इंग्रजी आली पाहिजे. ऑप्शनल भाषा असल्या पाहिजे. आणि जी नवीन शिक्षा नीती माननीय प्रधानमंत्री मोदींच्या सरकारने दिली आहे त्यामध्ये हेच म्हटलं आहे, आपली आपली राज्यातली भाषा ही कंपल्सरी ठेवायची आणि बाकी भाषा मात मात्र ऑप्शनल असल्या पाहिजे. हिंदी ऑप्शनल आहे, इंग्रजी ऑप्शनल आहे, पण त्या ठिकाणी मराठी कंपल्सरी आहे. ज्या सर्वांना शुभेच्छा आहे, त्यांच्या त्यांच्या पक्षाचे निर्णय घेण्याचे अधिकार त्यांना आहे आणि त्यामुळं आपल्या आपल्या पक्षाला कसं स्थान मिळवून द्यायचं, कसं लोकाभिमुख करणार ते त्यांचं त्यांचं काम असतं. पण आम्हालाही माहिती आहे की आमचं महायुतीचं सरकार, Davendra Fadnavis चं सरकार चौदा कोटी जनतेकरता ज्या पद्धतीने विविध क्षेत्रामध्ये काम करत आहे, मुंबईच्या विकासापासून तर विदर्भाच्या शेवटच्या टोकावर असलेलं गडचिरोली आणि अमरावती याचाही विकासाचा विचार आम्ही करतो आहे. त्यामुळं पुढचा काळ हा कोण किती एकत्र येतं, कोण कोणासोबत जातं, कोण कोणासोबत येतं यापेक्षा विकासाला महत्त्व देणारा काळ येणार आहे. या महाराष्ट्राचा विकसित महाराष्ट्र करण्याचा संकल्प माननीय Davendra Fadnavis जींनी केला आहे आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्राची चौदा कोटी जनता आता कोण एकत्र येतं, कोण एकत्र येत नाही याच्यावर न जाता विकासावर जाणार आहे.
सर, हिंदीच्या मुद्द्यावर.